नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 24 ऑगस्ट रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती अजूनही हिमालयाच्या पायथ्याशी आहे. याचबरोबर दोन सिस्टम्स प्रणाली ज्या तयार झाल्या होत्या, बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, या दोन्ही सिस्टम्स प्रणाली भारताच्या पृष्ठभागामध्ये दाखल झाल्या आहेत. त्यामुळे मध्य भारतातील बहुतांश जे राज्य असतील, याचबरोबर गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान दक्षिण भाग आणि Maharashtra या संपूर्ण राज्यामध्ये मध्यम काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा जो व्हिडिओ आहे, हा म्हणजे फोरकास्ट आहे, तो मी एक दिवस अगोदर केल्यामुळे याच्यामध्ये काही चेंजेस होण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तास राज्याचा पावसाचा खास करून जर विचार केला, सर्वप्रथम konkan चा जर पाहिलं तर Mumbai, ठाणे, पनवेल, कल्याण, पालघर, याचबरोबर वाडा, वसई, याचबरोबर रायगड संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा तसेच सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या विभागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार, म्हणजे संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये जोरदार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला तर पश्चिम Maharashtra तील pune जिल्ह्यातील जो घाटमाथ्याचा भाग आहे, पौंड, वडगाव, याचबरोबर राजगुरुनगर असेल, घोड असेल, याचबरोबर जुन्नर असेल, लोणावळा, खंडाळा या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचा संपूर्ण जिल्ह्यामध्येचा विचार जर केला हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहमदनगरचा जर विचार केला तर पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत या जो दक्षिण भाग असेल या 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 तालुक्यामध्ये ही मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जो उत्तरेकडील संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव हा जो भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्याही ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर आपण जर साताऱ्याचा जर विचार केला, साताऱ्याचा जो घाटमाथ्याचा भाग आहे म्हणजेच महाबळेश्वर, मेढा, वाई, कराड, सातारा हा जो भाग आहे या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शिरवळ, कोरेगाव, वडूज, कराड, दहिवडीचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा जर विचार केला, सोलापूरमध्ये करमाळा, बार्शी, याचबरोबर माढा हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर माळशिरस, मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, याचबरोबर सांगोला, पंढरपूर हा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार जर केला, सांगली जिल्ह्यातील शिराळा, वाळवा, आष्टापर्यंत जो भाग आहे, याचबरोबर खानापूरचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार जर केला तर कोल्हापूर संपूर्ण जिल्ह्यामध्ये घाटमाथ्याचा जो भाग असेल, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड, गगनबावडा, शाहूवाडी हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या मध्यम सरी व संपूर्ण जो पूर्वेकडील भाग असेल शिरोळ, हातकणंगले, कोल्हापूर, गडहिंग्लज, कागल हा जो भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. झाला तर पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामधील बहुतांश जिल्ह्यामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्हा असेल, जालना संपूर्ण जिल्हा, परभणीचा उत्तरेकडील भाग, हिंगोलीचा उत्तर भाग हे संपूर्ण तालुके जिल्ह्यामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर बीडचा जर विचार केला पाटोदा, आष्टी, जामखेड, केज हा दक्षिण भाग असेल याही भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी मुसळधार काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच गेवराई, माजलगाव, अंबेजोगाई, केज हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच परभणीचा जो दक्षिण भाग असेल गंगाखेड, याचबरोबर पाथरी हा जो भाग आहे या भागामध्येही ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. नांदेडचा विचार केला तर नांदेडमध्ये किनवट, भोकर, हदगाव, नांदेड, बिलोली हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण काही ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. तसेच लातूरचा विचार केला लातूर, अहमदपूर, उदगीर हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. धाराशिवचा जर विचार जर केला तर भूम, पारंडा या व कळंब या ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर उस्मानाबादचं आणि कळंब जो मध्यवर्ती भाग आहे या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच उमरगा, तुळजापूर या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बरोबर vidharbha चा जर विचार जर केला तर vidharbha तील बुलढाणातील चिखली, याचबरोबर सिंदखेडराजा, लोणार हा दक्षिण भाग या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो. तसेच चिखलीचा उत्तरेकडील भाग असेल मलकापूर, नांदुरा, जळगाव जामोद, याचबरोबर चिखली तालुका उत्तरेकडील भाग तसेच बुलढाणा शहर या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. काही भागामध्ये ड्राय weather राहू शकतं. तसेच वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्याचा संपूर्ण जिल्हा असेल वाशिम, रिसोड, मालेगाव, मांगपिरोळ तसेच कारंजा, मानोरा या संपूर्ण विभागामध्ये मध्यम सरी, काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अमरावतीचा चिखलदरा, अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव हा संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. तसेच या यवतमाळ संपूर्ण जिल्हा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे संपूर्ण vidharbha मध्येही ढगाळाचं वातावरण राहणार आहे व काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे याचबरोबर खानदेशचा जर विचार जर केला, खानदेशमधील नंदुरबार ते उत्तरेकडला जो भाग असेल अक्कलकुवा, भडगाव या दोन्ही तालुक्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच दक्षिणचा भाग असेल नवापूर, नंदुरबार आणि शहादा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. धुळ्याचा विचार केला तर सिंदखेडा, शिरपूर, साक्री, धुळे ह्या संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्येही ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही भागामध्ये मध्यम व जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जळगावचा विचार जर केला तर जळगावमधील संपूर्ण जळगाव जिल्हा, याचबरोबर नाशिकचा संपूर्ण जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नाशिकचा जो पेठ, इगतपुरी, सिन्नर हा जो दक्षिण भाग असेल या भागाने मात्र जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.